या मतदारसंघातील कार्यकर्त्यांना, मतदार बंधूंना भेटण्याकरता मी आलो आहे. यशवंतराव मुळे म्हणाले की बोरगावला कार्यक्रम घेतो, म्हणजे घ्या, सगळीकडे जायचंच आहे. ते दिलीपराव तात्या आहेत, काटे गुरुजी आहेत, चव्हाण आहेत, चिंचळकोटचे माजी सरपंच अशोकराव आहेत, माजी सभापती प्रकाश चव्हाण, आमचे खोदावणारे आमचे नेते, सर्वच उपस्थित कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, आज ही पहिली बैठक आहे. काल आमच्या कर्णापाडी खुदावरला एक बैठक घेतली होती, ती वेगळी होती, पण आज ही पहिली बैठक आपल्याशी हितगुज करण्याकरता, आपला विचार ऐकण्याकरता मी या ठिकाणी आज आलो. सगळ्यांना सांगितलं.